आपल्या देशातील बहुसंख्य पालकांचं आणि त्यांच्या विद्यार्थ्यांचं स्वप्न आहे ते म्हणजे I I टीमध्ये ॲडमिशन घ्यायचं आणि कमीत कमी एखाद कोटीचं तरी पॅकेज घ्यायचंच घ्यायचं. फक्त चार वर्षाची मेहनतीची इन्व्हेस्टमेंट आहे आणि त्याच्यानंतर हे कोटीचं पॅकेज चालू. प्रत्येक वर्षी बातमी असते बघा पेपरमध्ये की I I टीमधील विद्यार्थ्यांना इतक्या कोटीचं पॅकेज मिळालेलं आहे, एका विद्यार्थ्याकडे कमीत कमी तीन ते चार ऑफर आहेत. ही आजपर्यंतची परिस्थिती होती. पण याच्या जोडीला आत्ता अजून एक बातमी आलेली आहे ती म्हणजे मुंबई I I टीमधील विद्यार्थ्यांना मार्च उलटून गेला तरी सुद्धा अजूनही प्लेसमेंट मिळालेलं नाहीये. नुकत्याच समोर आलेल्या अहवालानुसार I I T बॉम्बेच्या दोन हजार विद्यार्थ्यांनी प्लेसमेंटसाठी नावनोंदणी केली होती आणि याच्यातील सातशे बारा विद्यार्थ्यांना अजूनपर्यंत प्लेसमेंट मिळालेलं नाही. डिसेंबरमध्ये प्लेसमेंट ड्राईव्ह सुरू होतं, मार्च उलटून गेला, एप्रिल आलेला आहे, तरी सुद्धा हे प्लेसमेंट मिळालेलं नाहीये. ग्लोबल I I टीचे माजी विद्यार्थी आणि सपोर्ट ग्रुपचे संस्थापक धीरज सिंग यांनी या संदर्भातला डेटा शेअर केलेला आहे. I I T बॉम्बेमध्ये सध्या प्लेसमेंटसाठीची प्रक्रिया सुरू आहे. अजून दोन महिने हे प्लेसमेंट सुरू राहणार आहे, तरी सुद्धा ही आकडेवारी जी आहे ती चिंताजनक आहे. थोडक्यात प्लेसमेंटमध्ये सहभागी होण्यासाठी नोंदणी केलेल्या छत्तीस टक्के विद्यार्थ्यांना अजूनपर्यंत नोकरीची ऑफर मिळालेली नाहीये. आज आपण या संपूर्ण विषयावरती प्रकाश टाकूयात आणि I I टीमधील करोडो रुपयाचं पॅकेज याच्यावरती माजी विद्यार्थ्यांचं काय मत आहे, वास्तविकता काय आहे याच्यावरती सुद्धा नजर टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मागील वर्षी सुद्धा I I टीमधील प्लेसमेंट संदर्भात अशीच काहीशी परिस्थिती होती. फक्त मागील वर्षाशी तुलना करता नोकरी न मिळालेल्या विद्यार्थ्यांचं प्रमाण यावर्षी तीन टक्क्यांनी वाढलेलं आहे. म्हणजे मागच्या वर्षी परिस्थिती जशी होती जवळपास तशीच परिस्थिती यावर्षी सुद्धा आहे. जवळपास सर्वच I I टीमध्ये अशी परिस्थिती आहे. नेहमीप्रमाणे याही वर्षी कंपन्या I I टीमध्ये आल्या प्लेसमेंट ड्राईव्हसाठी, परंतु त्यांच्याकडील नोकरीच्या ऑफर या तीस टक्क्यांनी कमी झालेल्या आहेत. मग I I T Delhi घ्या, I I T Bombay, Kanpur, Madras, Kharagpur, Roorkee, Guwahati, Varanasi या सगळीकडे हाच ट्रेंड आहे जे की धक्कादायक आहे. या वर्षासाठी अंतिम प्लेसमेंटचे शेवटचे दोन महिने राहिलेले आहेत, मात्र विद्यार्थ्यांना अजूनपर्यंत प्लेसमेंट मनाजोगती मिळालेली नाहीये, जो की चिंतेचा विषय. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये ऑफर सुद्धा पंधरा ते तीस टक्क्यांनी कमी झालेल्या दिसून येतात. आता ही झाली बातमी. याच्या मागची कारणं काय असू शकतात असं ज्यावेळेस विचार समोर येतो तर त्याची वेगवेगळी कारणं समोर येत आहेत. ते म्हणजे जगभर असलेली मंदी सदृश्य परिस्थिती. अमेरिकेमध्ये गेल्या वर्ष दोन वर्षापासून मंदी सदृश्य परिस्थिती आहे. त्यांच्या इथं व्याजाचे दर हे सातत्याने चढेच राहिलेले आहेत, म्हणून तिथे मंदी सदृश्य परिस्थिती. अमेरिकेपाठोपाठ चीनमध्ये सुद्धा एकूण रिअल इस्टेट सेक्टर जे आहे त्याला घरघर लागलेली दिसून येते आणि या संदर्भातले डिटेलमध्ये व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. याच्या जोडीला रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्ध, इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांच्यामधील युद्ध, याच्या जोडीला जो मध्य आशिया आहे तो सुद्धा अशांत आहे, म्हणून ही मंदी सदृश्य परिस्थिती आपल्याला दिसून येते. याच्या जोडीला भारतामध्ये सुद्धा खूप काही आश्वासक असं वातावरण नाहीये. विद्यमान सरकार आल्यापासून आपल्या इथं जॉबलेस ग्रोथ विषयी चर्चा सातत्याने होताना दिसते. फक्त ही चर्चा जी आहे ती फ्रंट पेजवरती न होता मधल्या कुठल्या तरी पेजेसमध्ये झालेली दिसून येते. जॉबलेस ग्रोथ म्हणजे काय, तर ग्रोथ होतीये असं दाखवलं जातं, देशाची प्रगती होतीये असं दाखवलं जातं, म्हणजे एका पद्धतीची ती सूज असते, ती काही वास्तविकता नसते. आणि ज्यावेळेस ही ग्रोथ होत असते तर ग्रोथ ज्या प्रमाणात होतीये त्या प्रमाणामध्ये रोजगारांची निर्मिती होणं अपेक्षित असतं, नोकऱ्यांची निर्मिती होणं अपेक्षित असतं, पण तसं काही होताना दिसत नाहीये. मागील महिन्यातच I L Ocha सुद्धा अहवाल आलेला होता, त्याच्यानुसार आपल्या इथं बेरोजगारी फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. विषय फक्त I I टीमधील इंजिनियर्सच्या प्लेसमेंटचा नाहीये, एकूणच जे काही इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, मग भले ते मुंबई पुण्यामध्ये असू द्यात किंवा अगदी मराठवाड्यामध्ये विदर्भामध्ये असू द्यात, या प्रत्येक ठिकाणी इंजिनियरसाठीची परिस्थिती बिलकुल आश्वासक नाहीये. इंजिनियर्स नाही, एकूणच ग्रॅज्युएटसाठीची परिस्थिती आश्वासक नाहीये. इंजिनियर सुद्धा अगदी एक ते दोन लाखाच्या आसपासच पॅकेजेस घेताना दिसत आहेत. आता याच्या मागचं कारण असं सांगितलं जातं की कंपन्या नोकऱ्या द्यायला तयार आहेत, पण ते इंजिनियर्स जे आहेत हे तितके त्याच्यासाठी इलिजिबल नाही आहेत किंवा त्यांची तितकी पात्रता नाही आहे. आता कॉलेजमध्येच ह्या सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात, कॉलेजमधूनच तो विद्यार्थी बाहेर पडतो, मग कॉलेज लेवलवरती नेमकं होतंय काय, नॅक नामांकन नेमकं कसं दिलं जातं, या विषयांची सुद्धा या ठिकाणी चर्चा होणं गरजेचं आहे. नाहीतर होईल काय, तर मार्केटमध्ये दरवर्षी इंजिनियर्स ग्रॅज्युएट्स हे येत राहतील आणि त्यांना मनासारख्या नोकऱ्या मिळणार नाहीत. ज्या काही मिळतील त्याच्यातून त्यांचं स्वप्न पूर्ण होणार नाही. अगदी आठ ते दहा हजार रुपये प्रति महिना याच्या आसपास कुठेतरी जाऊन त्यांना नोकरी करावी लागेल आणि ते एका पद्धतीचं शोषण असणार आहे. ग्रॅज्युएशन करण्यासाठी किंवा इंजिनिअरिंग करण्यासाठी किंवा इतर कोणत्याही फील्डमधलं शिक्षण घेण्यासाठी जितकी इन्व्हेस्टमेंट केलेली असते पैशाची, तितक्या पद्धतीने रिटर्न्स मिळत नाहीयेत, ही सुद्धा फार मोठी समस्या आहे आणि त्याच्यावरती चर्चा होणं गरजेचं आहे. इकॉनॉमिक पॉलिसी ज्या आहेत त्या सुद्धा कुठेतरी जाऊन फसलेल्या आहेत असं तज्ज्ञांचं मत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये डिसइन्व्हेस्टमेंट होताना दिसतीये. महाराष्ट्रामध्ये जर का बघायचं म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये मोठे प्रकल्प येताना दिसत नाहीत. काही वर्षांपूर्वी आपल्या इथे व्ही डब्ल्यू म्हणजे फोक्सवॅगन, महिंद्रा याच्यासोबत J C B, General Motors, Sany Motors, Mercedes यांच्यासारखे प्लांट आलेले होते, पण नंतरच्या काळामध्ये असे कोणतेही मोठे उद्योग आपल्या इथं आलेले नाहीत. जी काही रोजगार निर्मिती होतीये ती कम्प्युटरशी संबंधित क्षेत्रामध्ये होतीये, पण इथे सुद्धा किती रोजगार निर्मिती होणार याला मर्यादा आहेत. प्रत्येकाला हे क्षेत्र सामावून घेऊ शकत नाही आणि इतर क्षेत्रामध्ये मग आपल्याला आश्वासक असं आवश्यक असं मनुष्यबळ मिळत नाहीये अशी ओरड सुद्धा कंपन्यांकडून केली जाते. याच्यावरती सुद्धा उत्तर मिळणं गरजेचं आहे.
भारत आणि अमेरिकेतील निवडणुका यावर्षी आहेत. अमेरिकेचं नोव्हेंबरमध्ये लक्षात येईल आणि भारतासंदर्भात जूनमध्ये सर्व चित्र स्पष्ट होईल. पण येणारं सरकार नेमकं कोणतं धोरण राबवणार आणि त्याच्यानुसार निर्णय कंपन्यांकडून घेतला जाणार असं म्हटलं जातं आणि म्हणूनच या प्लेसमेंट ड्राईव्हमध्ये असा आपल्याला पुश दिसून येत नाहीये. गौरव गर्ग म्हणून इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसमध्ये एक आहेत, याच्यासोबतच ते I I T रुरकीचे माजी विद्यार्थी आहेत. त्यांच्यानुसार I I T संदर्भात जी काही आकडेवारी सांगितली जाते ती आकडेवारी फुगवून सांगितली जाते किंवा ती वास्तविकता नाहीये. अगदी मोजकेच अशी उदाहरणं घेतली जातात की ज्यांना करोडमध्ये पॅकेज मिळालेलं आहे आणि त्याच्यावरूनच सरसकट सर्वच I I टीच्या विद्यार्थ्यांना करोडोमध्ये पॅकेज मिळतं असं चित्र रंगवलं जातं. पण त्यांच्यानुसार तसं नाहीये. I I टीमधून जे कोणी विद्यार्थी ग्रॅज्युएट होतात त्यांना सहा लाखापासून पस्तीस लाख रुपये प्रति वर्ष अशा पद्धतीचं पॅकेज मिळतं असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि जे ई एन टी सी याच्यासोबतच कम्प्युटरमधून इंजिनिअरिंग करतात त्यांनाच जास्तीत जास्त पॅकेज मिळतं असं सुद्धा निरीक्षण त्यांनी नोंदवलेलं आहे. आता जे बहुसंख्य फ्रेशर्स आहेत त्यांना लाखाच्या लाखांमध्ये पॅकेज निश्चितपणे मिळतं, पण फार कमी असे विद्यार्थी असतात की ज्यांना करोडोमध्ये पॅकेज मिळतं हेही त्यांनी सांगितलेलं आहे. आता कोणत्या कंपन्या करोडोमध्ये पॅकेज देतात, तर ज्या कंपन्या यू एस बेस्ड आहेत, सिंगापूर बेस्ड आहेत, अशाच कंपन्या करोडोमध्ये पॅकेजेस देतात असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हे हाय सॅलरीवाले जे जॉब आहेत याच्यामध्ये कम्प्युटरशी संबंधित जे विद्यार्थी आहेत, त्या बॅकग्राऊंडचे जे विद्यार्थी आहेत ज्यांनी त्याच्यामध्ये ग्रॅज्युएशन केलेलं आहे त्यांनाच सर्वाधिक पसंती दिली जाते हेही त्यांनी म्हणलेलं आहे. तर I I टीमध्ये सुद्धा जर का विद्यार्थी असेल आणि तो जर का नंतर तिथून ग्रॅज्युएट होत असेल तर त्याला सुद्धा दहा ते बारा लाखाच्या आसपास पॅकेज मिळतं. ह्याच्यातलं एक्सेप्शन हेच आहे, अपवाद हाच आहे की तो विद्यार्थी कम्प्युटर सायन्सचा नाही. मेकॅनिकल आणि सिव्हिल इंजिनिअरिंग सारख्या ज्या कोर ब्रांचेस आहेत त्या ठिकाणची तर परिस्थिती याच्याहून दयनीय असल्याचं निरीक्षण त्यांनी नोंदवलेलं आहे. आता बघा, आपल्या इथं I I T संदर्भात आकर्षण असण्याचं कारण ते म्हणजे त्याच्यासोबत मिळणारं पॅकेज. पॅकेज जे आहे ते प्रतिष्ठेसोबत जोडलं जातं. I I टीमध्ये विद्यार्थी आहे, I I टीमध्ये आपला मुलगा मुलगी आहे म्हणजे करोडमध्ये तो खेळणार आणि त्याचा संबंध जो आहे तो प्रतिष्ठेसोबत जोडला जातो. खूप सारे विद्यार्थी जे आहेत जे I I टीमध्येच आहेत किंवा इंजिनिअरिंग चांगल्या कॉलेजेसमध्ये आहेत ते मनाजोगतं पॅकेज मिळत नाही म्हणून आलेल्या ऑफर्स ज्या आहेत त्यासुद्धा स्वीकारत नाहीत आणि हे सुद्धा वास्तव आहे. याच्या जोडीला भारतातली परिस्थिती जी आहे ती सुद्धा चिंताजनक आहे. नवी दिल्लीमध्ये भारताचे मुख्य आर्थिक सल्लागार अनंत नागेश्वरन यांच्या हस्ते India employment report two zero two four असं शीर्षक असलेला अहवाल प्रसिद्ध झालेला आहे. संयुक्त राष्ट्राच्या आंतरराष्ट्रीय श्रम संघटना I L O आणि institute of human development I H D यांनी संयुक्तपणे हा अहवाल तयार केलेला आहे, ज्याच्यानुसार भारतातील बेरोजगारांमध्ये तरुणांचं प्रमाण त्र्याऐंशी टक्के असल्याचं ठळकपणे अधोरेखित केलेलं आहे. या अहवालानुसार दोन हजार ते दोन हजार एकोणीस दरम्यान तरुणांमध्ये बेरोजगारीचं प्रमाण हे वाढतच गेलेलं आहे. म्हणजे गेल्या दहा वर्षातलीच परिस्थिती आहे का, तर असं नाही. दोन हजार पासून दोन हजार एकोणीस पर्यंत हे प्रमाण वाढतच गेल्याचं त्यांनी या अहवालामध्ये सांगितलेलं आहे. आता या अहवालामध्ये जे काही नोंद झालेली आहे ही नोंद आपल्या देशाची एकूण परिस्थिती आणि एकूणच आर्थिक परिस्थिती दर्शवते हे अगदी स्पष्टपणे म्हणता येऊ शकेल. याच्यामुळं शेवटाकडे येताना हेच सांगेल की I I टीचे जे काही पॅकेजेस कमी झालेले आहेत किंवा इतर इंजिनियर लोकांना सुद्धा पॅकेजेस मनाजोगते मिळत नाहीयेत, याच्या मागे कुठंतरी आर्थिक आघाडीवरती गोष्टी चुकल्यामुळं हे घडलेलं असावं असं तज्ज्ञ म्हणताना दिसत आहेत. शेवटी good economics is bad politics आणि good politics is bad economics. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.